नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण लावा. गेल्या पाच दिवसापासून उस्मानाबाद धाराशिव शहर आणि संपूर्ण जिल्ह्यात पावसात पाऊस सुरू आहे. जिल्ह्यात एकूण बेचाळीस महसूल मंडळे असून त्यापैकी आठ महसूल मंडळात अतिवृष्टी झाल्याची नोंद झाली आहे. यामुळं या परि त्या परिसरातील ओढे नाले तुडुंब भरून वाहतानाचं दृश्य तेथील लोकांच्या डोळ्यांना वेगळी अशी अनुभूती बऱ्याच वर्षांनी वेगळी अशी अनुभूती देत होतं. उमरगा तालुक्यात एक दोन पाझर तलाव फुटल्याचंही वृत्त आहे आणि त्यामुळं त्या पाझर तलावाखाली असलेल्या जमिनीत वाहून गेल्याचं पण लोकांचं म्हणणं आहे. गेल्या दहा वर्षात यावर्षी जून महिन्याची पावसानं सरासरी ओलांडली असून जवळपास दोन पॉईंट जवळपास दोनशे एकाहत्तर पॉईंट ऐंशी टक्के एवढा पाऊस जिल्ह्यात झाल्याची नोंद झालेली आहे. त्यामुळं यावर्षी दहा पाऊस आणखी चार पाच दिवस म्हणजे सोळा ते सतरा जूनपर्यंत जिल्ह्यात बरसत राहील असा हवामान खात्याचा आणि हवामान तज्ज्ञांचा पण अंदाज आहे. आणि मग हा पाऊस थांबल्यानंतर थोडा उघडीप मिळाली की शेतकरी वर्ग खरीपाच्या पेरणीची <clears throat> सुरुवात करेल आणि गेल्या अनेक वर्षात यावर्षी जून महिन्यात पेरणी होण्याचा पेरणी करण्याचा योग बळीराजाला मिळेल. <clears throat> जिल्ह्यातील <clears throat> काही ठिकाणी या पावसानं नुकसान नुकसान झालं आहे. काय पशु एक दो दोन चार ठिकाणी जनावरं यात दगावली दगावल्याचं पण वृत्त आहे. पाऊस या पावसानं कोरडं ठाक पडत चाललेलं तेरणा धरण, त्या धरणातही पाणी आल्याचं तेथील <clears throat> आसपासच्या गावातील मंडळींनी सांगितलं आहे. इकडं उजनी धरणात तर गेल्या चार पाच दिवसापासून पुणे शहर आणि पुणे शहराच्या अलीकडच्या भागात जो जोरदार पाऊस सुरू आहे त्यामुळं जवळपास नऊ फूट पाणी वाढल्याचं पाटबंधारे मंडळा मंडळानं दिलेलं म्हणणं आहे. त्यामुळं उजनी धरण पण लवकरच भरेल आणि त्या धरणात धरणावर अवलंबून असलेले पिण्याचे पा पा पाणी पाणी जिथं ज्या ज्या शहरांना मिळतं ती शहरे आणि शेतजमिनी शेतकरी पण आनंदित होतील असंच एकंदरीत चित्र दिसतं. इकडं <clears throat> निवडणुकीची धामधूम संपली आणि नूतन खासदार ओम प्रकाश रा राजे निंबाळकर हे आपल्या कामाला लागले आहे. त्यांनी परवाच नीट परीक्षेत जो घोळ झाल्याचं सर्वत्र चर्चा सुरू आहे, त्याबद्दल या परीक्षेची सखोल चौकशी करून विद्यार्थ्यांना न्याय द्यावा अशा आशयाचं निवेदन केंद्रीय शिक्षण मंत्री आणि त्या संबंधित यंत्रणांना दिल्या दिलेलं आहे. जिल्ह्यातील <clears throat> जवळपास दीड ते दोन वर्षापासून ठिबक सिंचनाचं अनुदानच वाटप झालेलं नाही. याबाबत या कृषी विभागाकडे या साठीचा निधीच आलेला नाही. त्यामुळं आमदार कैलास घाडगे पाटील यांनी हा निधी तात्काळ शासनानं कृषी विभागाकडे वर्ग करावा आणि खरीप पेरणी सुरू होण्यापूर्वीच म्हणजे ह्या आठवड्याच्या आत आसपासच हा निधी ज्यांचं अनुदान ज्या शेतकऱ्यांचं अडकून पडलं आहे त्यांना ते अनुदान वितरित करावं अशी मागणी केलेली आहे. <clears throat> जिल्ह्यात <clears throat> दोन हे असंच चार पाच दिवस पावसाचं वातावरण राहणार असल्याचं जे वृत्त आहे त्यामुळं बळीराजा सुखावला आहे. या गेली चार पाच दिवस असणाऱ्या पावसामुळं अनेक बसस्थानकात पाण्या पाणी साठ साठून तलावाचं स्वरूप आल्याचं पण दिसून येत आहे. मग एस टी महामंडळ तिथे काय उप उपाययोजना कर करते आणि केव्हा करणार याकडेही प्रवाशांचं लक्ष लागून आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.